धामणकर हे नाव माहीत नाही असं कोणी इथे नाही आहे मला माहिती आहे आणि त्यांचं काम माहीत नाही असंही कोणी नाही पण तरी सुद्धा औपचारिक ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे कोण कोणत्या भाषा येतात कोण कोण सांगेल अजून आणि संस्कृत अशा सात भाषा अवगत असलेल्या निवेदिका आणि गेली तीस वर्ष निवेदनाच्या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत चरपट मंजुरी या एकपात्री प्रयोगाचे देश विदेशामध्ये त्यांनी अधिक प्रयोग एक पात्रिदेशामध्ये आतापर्यंत त्यांची पाच पुस्तके प्रकाशित झालेली आहेत पंधरा पुस्तकांचा त्यांनी अनुवाद केलेला आहे भाषा प्रशिक्षक म्हणूनही त्या काम करतात पुरस्कारांची यादी खूप मोठी असल्यामुळे त्यांनी बहुतेक आता दिलेली नाहीये माझ्याकडे फक्त अनेक पुरस्कार एवढंच भेटले आहेत पण आपण ते समजून घेऊया त्यांना भेटून कधीतरी लिमका बुकमध्ये मध्ये त्यांची नोंद झालेली आहे आणि या सगळ्याबरोबरच पर भाषेच्या क्षेत्रात अशी मुक्त शिकेदारी करत असतानाच मानसिक आरोग्य क्षेत्रातही समुपदेशक म्हणून मंजुरी ते काम करतात आता आपल्या मनावर त्या काय संस्कार करणार आहेत चरपट मंजिरीच्या माध्यमातून ते पाहूया धन्यवाद वेलकम तर नमस्कार आज सगळे भाषा तज्ञ समोर आहेत त्यामुळे आज मला अतिशय आहे कारण चलपट मंजिरी मधले जे भाषेच्या संबंधातले किस्से आहेत ते मी आज सांगणार आहे बऱ्याच वेळेला ते सांगितल्यानंतर ज्यांना भाषेतलं फारसं कळत नाही त्यांचे असे कोरे चेहरे असतात समोर पण आज म्हणजे तुम्ही सगळे असे आहात की मला फार मजा वाटते सुरुवात रेडिओच्या मुलाखतीने झाली आणि ते तुम्हाला जे म्हणाले ते, ते, ते बरोबरच आहे की तुमच्या चॅनेलवर बडबड नसते जास्ती काय हो या एफ एम चॅनेलच्या बडबड करतात ते आज आणि कुठली भाषा बोलतात त्याला म्हणजे मला तरी काय नाव देत आहेत हे जसं जाडी मध्ये रेडिओवर लागलेला होता आणि तो आजे म्हणाला आज की नाही मी एक नवीन मराठी शब्द शिकलो मी जरा कावकारले की या बाळाला कुठला नवीन शब्द कळला तो म्हणाला की आणि तो मराठी शब्द आहे अवाक अवाक म्हटलं ठीक आहे अवाक आहे मराठी शब्द पुढच जे वाक्य बोलतात त्याने मी अवाक झाले <laughs> तो, तो म्हणाला की आणि आज हा शब्द मी कुठे ऐकायला सांगू कुठे वाचायला सांगू कधी नव्हे ते मराठी पेपर उघडला आणि शेवटच्या पानावर लिहिलेलं होतं आज मंडईमध्ये मठांची भरपूर अवाक झाली <laughs> वा आणि यांना हे आजचे सगळे तरुण पिढी आदर्श मानते अरे काय ते भाषेचे संस्कार होती दे आणि तुम्हाला म्हणून सांगते की ह्या अशा चुकांना आमच्याच क्षेत्रातले निवेदक लोक काय करतात कारण तसा काही भाषेचा फारसा अभ्यास नसतो सगळ्यांचा सन्मानाने अपवाद वगळू पण उगीच अलंकारिक सा भाषा वापरायचे हाऊस भयंकर ते एकदा असंच एका कार्यक्रमाचे निवेदक होते तर ते सांगायला लागले की मंडळी आज आमच्या मनाला अगनित <laughs> आनंद झालेला आहे कारण आजच्या आपल्या प्रमुख बांगण्याचं नावच मुळी आनंद आहे मंडळी जसा त्यांच्या नावाचा आनंद तसाच त्यांच्या कामाचा आनंद तसाच त्यांच्या विचारांचा आनंद <laughs> त्या बिचाऱ्या पाहुण्याच्या चेहऱ्यावर असा आनंद मात्र फार मावळून गेलो कारण त्याला मराठी <coughs> तसंच आता अशी एक म्हणण्याची पद्धत आहे ना की प्रमुख पाहुण्याच्या पत्नी समवेत आल्या असतील तर ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांचं आपण स्वागत करूया एका निवेदकांनी जो हो काही शिक्षण मांडला तर रसिक हो आज आपले हे प्रमुख पाहुणे त्यांच्या विद्यमान पत्नीसह इथे आले थे। <laughs> प्रेक्षकातल्या कोणाला एक कळलं नाही अति गोष्ट वेगळी काय म्हणायचं एकदा दमा मिराजदार एका कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि ते निवेदक त्यांची ओळख करून देत होते आधी खरं त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं की ते किती तोर लेखक आहेत त्यांच्या किती कथांवर चित्रपट निघाले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते त्यांना किती पुरस्कार मिळाले वगैरे एवढं सगळं सांगून झाल्यानंतर ते म्हणाले खरं म्हणजे विराज सांगण्यासारखं अजून खूपच आहे पण तरीही मी इथेच थांबतो कारण शेवटी कोळसा उगाळावा तिका का असेच एक मोठे कलाकार त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि मग पुण्यातल्या सगळ्या हौशी संस्थांनी त्यांचे सत्कार करण्याचा आला असेच बरेच सत्कार झाल्यानंतरचा एक सत्कार होता तर पडदा उघडला पंडितजी आणि प्रमुख पाहुणे वगैरे बसलेले होते समोर तुडुंब भरलेलं प्रेक्षा त्या निवेदकांना अगदी काय बोलून काय नको असे भारून गेले होते रसिक हो नमस्कार आज आपल्या संस्थेचं इतकं मोठं भाग्य आहे इतकं मोठं भाग्य आहे की पंडितजींचा सत्कार करण्याचं भाग्य अस आपल्याला लाभलं पण या सत्काराचं कौतुक आपल्याला जेवढं आहे तेवढं पंडितजींना नसेल कारण आज त्यांचा हा तेरावा आहे शेवटी शेवटी म्हटलेलंच आहे रोज मरे त्याला कोण पंडितजीला विचारायला प्रश्न पडला की माझा सत्कार आहे सगळ्यात खबर तुम्हाला सांगते ओपी नैयर पुण्यात आले होते बरीच वर्ष झाली अर्धातच त्या गोष्टीला त्यांच्यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स होती मी तिथे होते माझ्या गोळ्यासमोर घडलेला किस्सा तर ना तर बरेच लोक त्यांना भेटायला येत होते एक जण आले आणि त्यांना विचारायला लागले की नैयर साहेब तुमचं वय किती हो ते म्हणाले पंच्याहत्तर त्यांना म्हणतात काय सांगता पंच्याहत्तर वर्षाचे आहात तुम्ही अजिबात वाटत नाही हो काय तेज आहे चेहऱ्यावर म्हणतात ना दिवा विजण्यापूर्वी तसंच आणखी एका कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एक डॉक्टर होते त्यांची ओळख करून देताना निवेदक म्हणाले आजचे आपले प्रमुख पाहुणे बर त्यातून ते डॉक्टर साहेब कवी पण होते मग पुढे सांगताना हे म्हणतात आणि त्याशिवाय ते उत्तम कवी सुद्धा आहेत म्हणजे बघा एकीकडे कवितेच्या माध्यमातून ते शब्दांचे खेळ करतात डॉक्टर एच्या माध्यमातून पेशंटच्या जीवाशी <laughs> एकदा डॉक्टर वसंतराव गोवारीकर एका कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि निवेदक त्यांची ओळख करून देत होते आधी खरं तर त्यांनी सगळं सांगितलं का त्यांच्या बद्दलचं सगळं लिहित पण हे उगीच पार्टी शॉट जो जाता जाता मागला तो फक्तच भयानक होता खरं तर गोवारीकरांबद्दल इतकं बोलण्याचं कारणच नाही कारण सवंध पावसाचा अंदाज अचूक सांगणारे दोनच एक म्हणजे नंदीबाई संजय आता बातम्या देणं टीव्हीवर ह्याच्यात तर काही विनोदाला वाव नाही ना खरा तिथे सुद्धा रोगत जाईल बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे खाली आता टीव्हीवर बातम्या सांगणारे सगळेच त्यांच्यासमोर लॅपटॉप्स असतात पण पूर्वी फक्त मोठी चॅनल असायची तिथे तो टेलिप्रिंटर असायचा स्वातीला नक्की माहिती असेल आणि केबलची जी छोटी छोटी चॅनल होती तिथे हाताने लिहिलेली बातमी असायची आणि ते अक्षर इतकं दिव्य की ते लावूनच वाचायला लागायचं तर अशीच एक वृत्त निवेदिका आली स्टुडिओमध्ये काहीतरी घरी तिचं बिनसलेलं होतं बहुतेक तिचं लक्ष नव्हतं तर बातम्यांचा कागद मिळाला तिच्या हातामध्ये त्याच्यावरून तिला एवढं कळलं की कुठल्या तरी मंत्र्यांच्या पुणे दौऱ्याबद्दलचं बातमीपत्र आणि म्हणाली की ओके मग जाऊन बसली कॅमेरा नमस्कार आजच्या ठळक बातम्या मंत्री महोदयांचा पुणे दौरा यशस्वी मंत्री महोदयांचं कार्यक्रम स्थळी आगमन झालं ते मंचाच्या दिशेनं जाऊ लागले मंचावर प्रवेश करण्यापूर्वी आपल्या परंपरेप्रमाणे पाच सुवासिनी त्यांना तुम्हालाही कळलं असेल की तिथे काय लिहिलं असेल बातम्या ऐकणाऱ्यांच्या चर्चा सुरू आवडला पाच जणी म्हणाले बरोबर आहे ना मंत्री महोदयांचा आकार तरी बघा आणि अशा गोष्टी फक्त स्टेजवरच किंवा अशा होतात असं नाही म्हणजे होती सुंदर मराठी भावगीत ती मध्ये बसली इकडे पेटीवाला आहे इकडे तबलेवाला आहे समोर छान श्रोते आहे एकामागोग एक सुंदर भावगीत ती सादर करते आणि त्यानंतर मग ते भावगीत तिने सुरू केलं

थोडा वेळ झाल्यावर तबलजीनी तो पल्ल्या माहित वर केला म्हणाला अवकाच माझ्या काय बोलतो आहोत त्याचा काय अर्थ होतो हातवारे काय करतो आहोत इकडे फार लक्ष ठेवणं गरजेचं असतं तर अजनी आणि असे प्रसंग असे विनोद फक्त स्टेजवरच घडतात तसं नाही प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा घडतात असाच माझा एक कार्यक्रम होता आचारपट मंजिरी झाला त्याच्यानंतर मग चहा पाणी वगैरे होत तर लोक जवळ येऊन हो सांगतात छान झाला कार्यक्रम बर वाटतं एक बाई आल्या आणि त्यांनी सिक्सर म्हणले त्या मला म्हणाल्या की तुम्ही डॉक्टर फडणीसांची मुलगी ना हो, हो, हो मी म्हंटल हो माझे वडील डॉक्टर एच एन फडणीस पुण्यात फार मोठे गायनकोलॉजिस्ट होते त्यांचे पेशन्स मला नेहमी भेटतात आणि बाबांची खूप तारीफ करतात ह्या बाईने जे काय लढावला टोला मला म्हणाली हा तुम्ही डॉक्टर यांची मुली म्हटलं हो काय सांगू तुमच्या वडिलांमुळे मी आई झाली <laughs> मी माझ्या माफी मागितली फार लक्ष ठेवायला लागत की काय चाललंय काय चरपट म्हणजे खूप मोठा आहे त्यातलं मी थोडस आता सादर केलं आणि ललिताने आणि मी मध्ये आम्ही एक उपक्रम केला होता की मगाशीच असं विद्यार्थी तुम्ही त्या चालीवर लगेच मराठी शब्द लिहिले तशी खोड मला फार आहे म्हणजे माझी खोड म्हणते मी तुमची चांगली सवय तर म्हणून मला अनेक उर्दू शायरी मला खूप आवडते आणि मराठी लोक ती फारशी ऐकत नाही तर म्हणून मी का बऱ्याचशा शेरांचं मराठी कवितेच्याच ओळींमध्ये भाषांतर केलेलं आहे आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला सुधीर मोघे आले होते ते म्हणाले की हे तू केलंय ते थोडसं मुक्तछंद असल्यासारखं आहे म्हणजे मलाच आवडलेलं फक्त एक मी वांगी दाखल सांगते की तकदीर देखिये तो नाही बूंद भी नसी तकदीर देखिये तो नाही बूंद भी नसी और प्यास देखिये तो समंदर की प्यास आहे त्याचं मराठी मी असं केलंय की नशिबात नाही बिंदू नशिबात नाही बिंदू स्वप्नात मात्र सिंधू तर आगा। <laughs> सुधीर मोघे म्हणाले की तू ज्या गजला आणि हे आहे त्यांचं बघ तुला करता येते का तर म्हटलं ते कसं जमेल थोडं अवघड वाटलं कारण त्याच चालीमध्ये आणि त्याच अर्थाचे शब्द द्यायचे विडंबन की तर वेगळी त्याच्यावर आपण काही लिहू शकतो मग प्रयत्न आणि ते थोडं जमलं तर त्याची तुम्हाला एक थोडी जल ऐकते सगळ्यांच्याच आवडीची आणि माहितीची गजल म्हणजे रणजीश पण रणजीश या पहिल्याच शब्दाचा अर्थ किती जणांना माहिती असतो रंजीश म्हणजे कटुता नातं दुरावलं की येणार एक दुरावा कटुता तर ती केली आहे त्याचा ध्रुव भरायचं होते रंजेशही सही देही दुखाने के लिए तरी है हे मला अमेरिकेत राहणारी दोन भारतीय आपण अमराठी मुलं भेटली आणि मी मराठी आहे म्हटल्यानंतर त्यांनी माझ्या बरोबर गप्पा मारायला माझ्याशी गप्पा मारायला सुरुवात केली मराठी संगीतकारांबद्दल म्हणजे वसंत देसाई श्रीरामचंद्र वगैरे तर माहितीच असतात पण श्रीनिवास खडे आणि या सगळ्या मराठी संगीतकारांबद्दल त्यांच्या गाण्यांबद्दल मी म्हटलं अरे आमच्या इथल्या मुलांना सुद्धा हे गाणे माहीत नसतात तर तुम्ही कुठून शोधली तर म्हणे आम्ही जी सुधीर फडके किंवा वसंत देसाई यांनी संगीतबद्ध केलेली हिंदी गाणी ऐकली तो चालींचा मराठी फ्लेवर आम्हाला खूप आवडला म्हणून मग आम्ही त्या संगीतकारांची मराठी गाणी ऐकायला लागलो आणि इतरही पण आम्हाला चाली खूप आवडतात पण शब्द अर्थ कळत नाही मग म्हटलं उर्दू जसं आपण मराठीत आणलंय तसं मराठी गाण्यांचं पण हिंदी भाषांतर करता येते का बघूया आणि का कोणा म्हणा सगळ्यात पहिल्यांदा मला भारत आंब्यांचीच गाणी आली डोक्यामध्ये मग त्यांच्या गाण्यांची केली तर नववधू प्रिया मी बावरते नववधू प्रिया मी बावरते लाजते पुढे सरते फिरते नववधू प्रिया मी नैन नैनवे दुल्हन घबरा आणि ताब्याच कळायला लागल्या जेव्हा ते मला <स्ष्था> मला सगळ्यात आवडलेलं माझं तरी त्याचं जोपद ऐकवते कळा जीवा मला कुणाला काय हो त्यांचे कुणाला काय सांगायो जो भेटी है मेरे दिल में वो मैं जानू खुदा जाने जमा करतो ना, ते आपण तसे एकांडे शिलेदार म्हणजे आपण आणि कम्प्युटर आपण आणि पुस्तक असत तर म्हणून मला बंगाली येत त्यामुळे मग टागोरे तसं माझ्या भाषांतरा सुटले नाही बिचारे तर, तर त्यांच्या ऐकल्याच्या मी हिंदी मध्ये केलं तर ते कळव ऐकवते आणि थांबते

तबे कटला चलो जे जो कोई ना सुने सदा तेरी तो तू चल अकेला रे तू चल अकेला चल अकेला चल अकेला चल अकेला रे जो कोई ना सुने सदा तेरी तो तू चल अकेला रे कोई दीप ना जले अरे ओ रे ओ भागी दीप ना जले हो रात अंधेरी तूफानी कोई बार ना खुले तो तू लो के अपने हृदय ज्योति लगाए अपनी हृदय ज्योति जलाए लिए जल अकेला है जो कोई ना सुने सदा तेरी तो तू जल अकेला रे जो कोई ना सुने सदा के के तो शिलेदारांना ललिताने आज इकडे एकत्र येण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपण तिचे आभार मानतो खर तर आवाज प्रदर्शनाचं काम ही मंजुरीताईज करणार आहेत पूजेनंतर आरती झाल्याशिवाय हालायचं नसत <laughs> आणि आपलीच आरती होणार आहे त्यामुळे थांबवायचं त्याच्या आधी मला एक मिनिट हवाय तर ती भूमिका प्रचिती पार पाडणार होती सहयोगीची दुबईतली प्रतिनिधी प्रचिती तलाठी पण काही अपरिहार्य कारणांमुळे तिला असियता आलं नाही आणि ती भूमिका माझ्याकडे आली मला माहिती नाही ती कितपत पेरू शकले पण तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलात आणि खूप सुंदर आणि वेळेत आपला कार्यक्रम झाला हा सगळ्यात महत्वाचा भाग की जे हल्ली दुर्मिळ झालाय वेळेत कार्यक्रम सुरू होणं आणि वेळेत तो पूर्ण होणं तर खूप चांगल्या वळणावरती आपण आहोत या वळणावरून आपण पुढे जाताना खूप काही घेऊन जाणार आहोत आणि एकमेकांनाही खूप काही देणार आहोत आता आपण त्याआधी आभार प्रदर्शन करते कुणाचे मानायचे कारण आपण सगळेजण कुटुंबीयच आहोत तर सर्वप्रथम ललिताने हा सुवर्णयोग जुळवून आणला त्यामुळे तिचे आपण आधी आभार मानूया आणि ई प्रसारण रेडिओ सुरूच झाला नसता तर मग तिला एवढे लँग्वेज करता आले नसते आणि आज आपल्याला इथे एकत्र यायची संधी मिळाली नसती त्यामुळे अतुल वैद्य विद्या वैद्य आणि त्यांचे सहकारी गोखले पतीपत्नी यांचेही आपण आभार मानूया आणि आज तुम्ही एवढ्या साता समुद्र पलीकडून आज इथे आलात हे खरोखर गर फार छान वाटतंय आणि आपल्यातले सुद्धा अनेक जण म्हणजे पुण्यातले लोक ना म्हणजे नदीपलीकडे जायचं म्हणजे अरे बाप किती <laughs> पण तुम्ही कोणी मुंबई कोणी कल्याण कोणी आणखीनही लांबून आलेला आहात तर, तर तुमचा सर्वांचेही मनपूर्वक आभार मानते कारण नुसता असता आणि चार लोक समोर असतील तरी पण त्याला काही मजा नाही त्यामुळे तिच्या आमंत्रणाला प्रतिसाद देऊन तुम्ही सगळेजण इथे आजून उपस्थित राहिलात त्याबद्दलही आणि आज काय शुक्रवार तरी तुम्ही आला त्याबद्दल खरोखर तुमचे मनपूर्वक आभार नंतर जे व्हिडिओ फोटोग्राफर की हे जे पकडलेले क्षण आहेत आपल्यातले काही अपरिहार्य कारणामुळे येऊ शकलेले नसतील तर हे त्यांना बघून काही अंशी तरी यात सहभागी झाल्याचा आनंद घेता येईल तसंच हा इतका सुंदर हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल मल्टी स्पाईसचेही आभार आणि आणि कुणाचे मानाचे रॅली असतील तर त्यांचेही आभार